आणि आमची गाडी पण पंक्चर झाली. गाडी कशी पंक्चर झाली? पहा आता इथे ना मधातच आमची गाडी पण पंक्चर झाली आणि अजून 1-2 तास लागणार आहे आम्हाला. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आमची गाडी पंक्चर झाली आणि बाजूलाच मेकॅनिकल पण मिळाला, तर बरं झालं. आणि नेमकं म्हणजे आमची गाडी त्या रेस्टॉरंटमध्येच बंद पडली म्हणून बरं झालं, नाहीतर काय केलं असतं, एखाद्या जंगलात वगैरे जर पंक्चर झाली असती तर खूपच आपत आली असती, नाही का? तर अशा प्रकारे आपल्याला कधी काही संकटं पण येत असतात. झाली का म्हणा गाडी दुरुस्त? नाही झाली म्हणते. होत आहे, होत आहे. बाबूची तर मज्जा आहे बा. हळू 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 हळू. आमच्या बाबूची मज्जा आहे. हळू धावशील, हळू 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 धाव, हळू धाव, हळू. स्कूलमध्ये एवढा खेळायला नाही भेटत का बाबू? हं? घसरशील पाया या पाण्यावरून. कशाचे झाड आहे हे? कशाचे झाड आहे हे? अरे बसला आम्ही सगळेजण गाडी. गाडी काही पंक्चर नव्हती ना? गाडी पंक्चर नव्हती, पण ते मगाशी आम्ही हवा चेक केली गाडीची, तर बहुतेक त्यानं ते काय नट कसला नसेल बरोबर, म्हणून हवा पूर्ण उतरली होती. तर बाजूलाच मेकॅनिकल मिळाला, केलं बरोबर, निघालो होता आम्ही. आपण आता
नाही, हे दिसते नाही आता हे इथे.
आता ॲरो पाहू आपण. हळू घ्या गाडी थोडीशी. हा कोणता होय?
डुग्गीपार रस्ता.
डुग्गी पार नाला म्हणते बा, डुग्गी पार नाला आणि नैनपूर.
हा पप्पा, हेच आहे, नैनपूर होतं.
हा, राणीला आठवलं.
कष्ट.
सगळं दिसते.
जुन्या प्रकारचं घर.
जुन्या पद्धतीचं घर. इकडे जंगलच मस्त आहे.
हे जंगल जंगल म्हणते, पण तिकडं पाणी. हा, चल. हो, सब.
Dog parcel.
काम चालू आहे. आणि वाजता.
साज रेस्टॉरंट. आता आपण म्हणजे दुसऱ्या स्टेटमध्ये चाललो ना, त्याच्यामुळे चेकिंग चालू आहे.
काहीतरी चेक करून देते.
आता इकडे काय छत्तीसगड लागलं, म्हणजे ते वाघ नदीचा हे आहे तिथून.
हे छत्तीसगड राज्य.
हा, छत्तीसगड राज्य आलं.
छत्तीसगड इथे लिहून आहे.
हा.
हे ग आता लागलं.
आले.
हो.
आता असं समोरच ठेवतो आहे ना.
हो.
काय लागते का?
हे लागलं ग छत्तीसगड. आता इथे सब असे घुंगट घेऊन दिसणार.
हे छत्तीसगडचे गाव आहे ना?
चार भाटा होय.
हा.
चार काहीतरी
चार भाटा.
चार भाटा.
नाव आहे, चार भाट.
म्हणजे आपण हे छत्तीसगडमध्ये आलो ना आता?
हो.
अच्छा, हे छत्तीसगड.
चार भाटा, चार भाटा गावाचे नाव वेगळीच. हे बाय गाय नंदी होय का काय नंदी?
शूज.
बघा, खेड्यातले घर.
अरे वा,
वाघ.
इकडून मागून
गेला का ते?
गेला.
ते समोर येते असं.
काय अजून?
बस चाललं.
नाला आहे.
नो that लेक आहे छोटीशी.
तलाव असेल. आपल्या गावासारखं.
ते कपडे धुवायला येतात लोक.
हा, येत असं.
हो, येत असतील ना.
हे बा राणी, पहिले आपल्या पण तळेगावला असेच होते घर.
अच्छा.
हो ना.
असंच वाटे खेडा.
एवढं पोरगं रस्त्या उभं ठेवून.
इकडं आहे बाई.
इकडं डोंगरगड म्हणजे उजवीकडे डोंगरगड आणि आपण चाललो डावीकडे. अच्छा. बोर वीरांगना महाराणी, वीरांगना महाराणी प्रवेशद्वार बोर तलाव. अच्छा, इथं काहीतरी लिहून आहे डोंगरगड. डोंगरगड में है आप शक्तिमय का होय का? आता अंधार पडला आणि तरी आपण अजून पोहोचायचंच आहोत. अजून किती वेळ आहे राणी? अर्धा तास?
15 मिनिट.
15 मिनिट. पोचायचंच आहे तू? अरे बाप, अरे बापले. अच्छा काय? सांबार घ्या, भाजी घ्या, घरी जाऊन खिचडी बनवा.
आता भूक आहे का?
हो बाबा, थोडंसं जेवू बाबा आपण. नुसता पराठे कुठं संध्याकाळचे. मला तर भूकही लागली.
हे घर.
हा बाबू का?
दार लावा ना.
बस स्टॉप दरे कसा जमा कुडो. Daily needs.
अरे मम्मी.
आहे का अजून मस्त राहतो?
नाही, नागपूरचे आहे.
नागपूरचे आहे काही.
हो का?
एक दोन वर्धेचे आहे. पप्पा वर.
आहे का वर्धेचे?
शायद की पप्पा एकटेच आहे का?
नाही, वर्धेचे एक ते दुसरे सर आहे पुन्हा. म्हणजे राणी, तू जिथं जाते तिथंच तुझी रूम तयार होते का?
मग काय तर.
घरी एक वेगळी रूम, इथं एक वेगळी रूम. हा, आणि आता जिथं गेली तिथं इथं माझीच रूम म्हणत आहे ते.
तुम्ही एक हप्ता होती ना, ते माझीच रूम
एक हप्ता होती तर माझी रूम म्हणाच लागेल. बारीक पाणीच लागलं.
नाही ते इकडे ते ओद लवकर पडते.
ओस.
हो, ओस का म्हणते त्याला?
ओस.
ओलावा.
ओलावा हे काचावर नाही का?
दवबिंदू.
दवबिंदू.
जंगली भाग आहे ना.
बापरे, किती छोटा रोड आहे.
म्हणजे आश्रमशाळा गावाच्या बाहेर राहते आहे ना.
पोचलो आम्ही एकदाच <laughs> आमच्या स्थळावर. <laughs> पूर्ण दिवस गेला, रात्र झाली. दादू ये.
किती वाजले रे मनू?
आलो, 7 वाजले असन. हो, ये ये ना तर, ये ना तर तू.
पाय मोरणले आता.
हो, दिवस ये मा.
लॉक बीक नाही ना?
मग पा बरं जुते ना खाल.
अरे जुते खाली खाली रुतते हे.
बाबू, तुझ्या वस्तू तू घेतल्या वाटते बरोबर? हां, गिटार, अजून काय, बॅट बॉल पण आणलं का? हां, अच्छा. सगळं सामान घेतलं तू तुझं? अच्छा, ठीक आहे. <laughs> नीरूनं बरोबर आपलं सामान पकडलं. राणी, घे हे.
काहीच नाही, तीन चार पाच साड्या आहेत, एवढं जड आहे.
एकदम पुढं पुढं पळत आहे. थांब ना दादू. आ, कोणी कोण जायचं आहे माहिती आहे का? पायरीवरून चाल, पायरीवरून. आ, अच्छा, जिन्यावरून वरती जायचं आहे का?
वर आहे तू तर पहिले.
हो. नाही तेच. बापरे, याने किती गडबड. आलो आपण, आलो आपण.
झालं का सगळं?
हो. गाडी लॉक केली का?
नाही, पाहतो.
हे आपली गाडी आहे का राणी? आपली गाडी आहे का हे? पाहिजे त्याला, पाहशील राणी त्याला. दादू, हळू. आ? हो, असेल सर लोकांचे. कोणता आहे हे? आणि इथं बाजूला कोण राहते?
ते टीचर राहते.
इथून दिसते असं?
हे पण हे खालचं नाही का हे?
हां, आणि तू कोणी बाल्कनीत म्हणे हे?
नाही, हे नाही, तिकडे आहे अंदर.
चला चलो. चप्पल बाहेरच ठेव ना. कोण नेते चपला की? पप्पाच्या तर बाप्पा आतमध्येच आहे. का माहीत, <laughs> मारत असतील.
नाही, हे तर त्यांना द्यायला पाहिजे.
सरकार मारत असेल, सरकार.
हो, सरकारच.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, आता आम्ही जिथे आलो इथला तुम्हाला मी सकाळी सकाळी व्ह्यू दाखवते. बघा, किती मस्त आहे परिसर. सकाळचे 6 वाजले आता. राणी, मस्त जंगल आहे, है ना? इकडलं दाखवतो. बघा, किती मस्त आहे टेकडी. थंड थंड वातावरण आहे, मस्त जंगलचा परिसर.
काय खाली गवत, जांबाचं पण झाड आहे. हाय, हॅलो, नमस्कार. सकाळचे 6:30 वाजले आणि हा बघा, तुम्हाला दाखवते इकडला परिसर. मस्त सुंदर असा परिसर आहे बघा माझ्या मागे. हे बघा. आता मी तुम्हाला सूर्य दाखवते. हे बघा, मस्त सकाळी सकाळी सूर्य निघाला. इकडे 6:30लाच सूर्य, 6लाच निघाला. किती मस्त वाटते. तर मी आलेली आहे टेरिसवर. आणि हा बघा, पूर्ण जंगलचा एरिया आहे. मस्त आजूबाजूला पहाड. तर आता मी कुठे आले तर तुम्हाला सांगते. आमचं छत्तीसगड आणि महाराष्ट्राची बॉर्डर आहे, तिथे आमच्या सरांची आहे सर्व्हिस. तर मला इकडे फिरायला पण यायचं होतं, <clears throat> म्हणून म्हटलं फिरणं पण होते आणि क्वार्टर पण पाहणं होते, म्हणून आम्ही क्वार्टरवर आलो. आणि हे आहे सध्या गव्हर्मेंट आश्रमशाळेचे क्वार्टर. छान सोय आहे, मस्त 1 BHK quarter आहे. टॉयलेट बाथरूम आतमध्येच आहे. सगळ्यांच्या वेगवेगळ्या पाण्याच्या टंक्या पण आहे. आणि आता मी वरती आली टेरेसवर, तर म्हटलं चला तुम्हाला परिसर दाखवावं. खूप मस्त जंगल जंगल आहे. आणि आमच्या शाळा ना म्हणजे जंगलातच असतात ह्या शाळा, आश्रमशाळा, पण छान आहे. तर चला आता लवकर लवकर कामं वगैरे, आंघोळी वगैरे करून, जेवण करून मला फिरायला पण जायचं आहे. आता कुठे जाईन फिरायला ते मी तुम्हाला नक्की दाखवीन. तर चला.
नाही, तिकडे जेवण बनते ना, तर तिकडून असा येऊन.
ते कोणतरी फिरायला चालले आणि त्यांच्यासोबत त्यांचं कुत्रं पण आहे. <laughs> मालकासोबत कुत्रं पण चाललं फिरायला. तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. यासमोरचे पण तुम्हाला व्लॉग येतील. मी कुठे फिरायला जाणार आहे ते तुम्हाला नक्की दिसेल. तर नक्की माझे व्हिडिओ बघत राहा. तर चला, बाय.